Shri swami samarth. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही सर्वजण कसे आहात? नक्कीच चांगले असाल. स्वामी कृ कृपेने तुम्ही सर्वांचं इच्छा आणि सर्वांच्या आयुष्यात आनंदाने भरभरून जावं हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वांना सर्वांच्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, आपण त्याला प्रत्येकजण हँडल करत असतो. पण जर आपण गुरुचरित्रातील हा अध्याय जर रोज त्याचं वाचन केलं तर नक्कीच आपल्याला मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्यापैकी बरेच जण आपल्या घरात सुख शांती राहावी, धनधान्यामध्ये भरभराट व्हावी, आपल्या आपल्या घराला किंवा आपल्या घरातील सदस्यांना कोणाला नजर लागू नये, कोणाची वाईट नजर आपल्या घरावर परिवारावर पडू नये किंवा आपले मुलं चांगल्या वळणावर लागावेत, आपले वाईट आपले मुलं वाईट मार्गाला लागू नयेत यासाठी बऱ्याच सेवा करत असतात, बरेच उपाय करत असतात. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी भक्त असतील, दत्तभक्त असतील आणि बऱ्याच जणांना स्वामी सेवेचा खूप लवकर अनुभवही आला असेल. खूप लवकर बरेच असे बहीण भाऊ असतील की त्यांना कितीही स्वामी सेवा केली तरी त्यांना अजूनही स्वामी सेवेचा अनुभव आलेला नसेल किंवा स्वामी सेवेमधून प्रचिती आली नसेल. त्यांना वाटत असेल की मी एवढ्या दिवसापासून स्वामींची सेवा करतो पण मला अजूनही प्रचिती आली नाही. काही जण हे किती लवकर म्हणजे स्वामी सेवेला येतात आणि त्यांना स्वामींची प्रचितीही यायला सुरुवात होते, पण त्यांच्या सेवेमध्ये असं काय आहे, स्वामी त्यांना प्रसन्न होतात आणि माझ्याकडून अशी काय चूक होत आहे की स्वामी मला प्रसन्न होत नाही आहेत, अनुभव देत नाही आहेत. आपण अशी कोणती सेवा करत नाही आहोत की ते दत्त स्वामी भक्त करतायत आणि त्यांना प्रचिती यायली आहे. म्हणूनच तुम्हाला मी आज ते सांगणार आहे की ते स्वामी भक्त कोणती सेवा करतात. आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. बघा, गुरुचरित्रामध्ये असा एक अध्याय आहे. त्या अध्यायामध्ये एक धोबी असतो, तो रोज कपडे धुण्यासाठी नदीवर जात असतो आणि त्याच नदीवर आपले सद्गुरू दत्त महाराज स्नान संध्या करण्यासाठी जात असतात. मग तो रोज आपल्या दत्त महाराजांना नमस्कार करत असतो, वंदन करत असतो. तीन वेळा रोज तो दत्त महाराजांना वंदन करत असतो. एक दिवस दत्त महाराज त्याला विचारतात की मी रोज इथे येतो, तू मला न चुकता नमस्कार करतोस, न चुकता मला वंदन करतोस, मी तुझ्यावर प्रसन्न झालेलो आहे, तुला तुझ्या आयुष्यामध्ये जेही काही हवं आहे ते तुला मिळेल, तुझे आजपासून दुःख दारिद्र्य संपलं, तुझे चांगले दिवस सुरू होतील. हे ऐकल्यानंतर तो जो धोबी असतो तो अजून श्रद्धेने आणि अधिक भक्तीने दत्त महाराजांना रोज नमस्कार करतो आणि आता मठामध्ये जाऊन दुरूनच दत्त महाराजांना नमस्कार करायला सुरुवात करतो आणि नदीवर तर करतोच करतो.
मग एकदा काय होतं, तो नदीवर कपडे धुत असताना एका नावेमध्ये एक राजा आणि त्याचे राणी जलविहार करत असतात. ती नाव खूप सजवलेली असते आणि त्यातील जे राजा राणी असतात त्यांच्या अंगावर खूप दागिने असतात, चांगले कपडे असतात. ते पाहिल्यानंतर एक मिनिटासाठी त्या धोब्याला वाटतं की हा राजा किती सुखी आहे, किती छान आयुष्य जगतो आहे आणि मला तर मला जर असं आयुष्य जगायला भेटलं तर किती चांगलं होईल. मी असं आयुष्य कधीच जगलेलो नाही आहे. मी आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये फक्त कष्टच केलेले आहेत. आणि ही गोष्ट आपल्या दत्त महाराजांना कळते, कारण तो त्यांचा भक्त असतो. मग दत्त महाराज त्याला विचारतात की तुला असं आयुष्य हवं आहे का? तुला असं आयुष्य जगायचं आहे का? मग तुला हे मग तुला हे आयुष्य या जन्मात हवं आहे की पुढच्या जन्मात हवं आहे? मग तो धोबी म्हणतो, मला मला या जन्मात तर माझं आयुष्य आता कमी उरलेलं आहे, या जन्मात मला असं आयुष्य राज नको, पण पुढच्या जन्मात मला राजा म्हणून आयुष्य द्या. आणि तो धोबी पुढच्या जन्मामध्ये राजा म्हणून जन्माला येतो आणि स्वामींची आणि दत्त महाराजांची सेवा केलेलं फळ त्याला मिळतं. आणि पुढच्या जन्मातही दत्त महाराजांची दर्शन व्हावं, दत्त महाराजांची आठवण आठवण व्हावी म्हणून तो म्हणतो, पुढच्या आयुष्यातही तुम्ही मला दर्शन द्या. आणि दत्त महाराज त्याला हो म्हणतात. म्हणजेच काय की हा आहे गुरुचरित्रातील नववा अध्याय. ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये, ज्या सेवेकऱ्यांच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, त्यांना कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही, कितीही दत्तसेवा केली, कितीही स्वामी सेवा केली तरीही त्यांना प्रचिती येत नाही, अशा सेवेकऱ्यांनी, अशा भावा बहिणींनी गुरुचरित्रातील नववा अध्याय रोज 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 न चुकता दिवसभरामध्ये जेव्हाही तुम्हाला वेळ असेल तेव्हा तेव्हा वाचा आणि तुम्हाला लवकरच अकरा दिवसांमध्ये, एकवीस दिवसांमध्ये असा अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आहेत, जी संकट आहेत ती कमी व्हायला सुरुवात झालेली आहे किंवा तुमच्या आयुष्यात जी अडचण येतात, संकटं येतात, त्यातून तुम्हाला लगेचच मार्ग भेटायला लागलेला आहे, त्यातून बाहेर निघण्यासाठी मार्ग मिळत आहेत, मार्ग दिसत आहे. अशा प्रकारे एवढा इफेक्टिव्ह हा गुरुचरित्रातील नववा अध्याय आहे. ज्याही कोणाला आपल्या आयुष्यातून दरिद्रता, दुःख याचा नाश करायचा असेल व सौभाग्याची प्राप्ती करायची असेल, जे लोक आयुष्याला कंटाळले असतील, ज्यांना जगणंही नकोसं वाटत असेल, त्यांनी गुरुचरित्रातील नववा अध्याय रोज न चुकता संकल्प करून वाचायला सुरुवात करा. जीही तुम्ही स्वामींची सेवा करत आहात, दत्त महाराजांची सेवा करत आहात, त्यासोबत तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचायला सुरुवात करा किंवा तुम्ही स्वामी तो सेवा करतही नसाल पण तुमच्या आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल आहे, खूप संकट आहे, तर तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय रोज वाचायला सुरुवात करा व हा अध्याय वाचण्यापूर्वी वाचून झाल्यानंतर दत्त महाराजांना ही प्रार्थना करा की तुमच्या आयुष्यातून दुःख दरिद्रता काढून टाका व तुम्हाला सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर्याची प्राप्ती करून द्या. ही आपल्याला रोज अध्याय वाचण्यापूर्वी आणि वाचून झाल्यानंतर दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे. दत्त महाराजांना पूर्णपणे शरण जायचं आहे आणि तुम्ही लवकरच बघाल, कमीत कमी तीन महिने तुम्ही कंटिन्यू जर पाठ केला तर तीन महिन्यापूर्वी तुम्ही तुमची जी परिस्थिती होती ती पूर्णपणे बदललेली असेल आणि हे वाचन सुरू केल्यानंतर हे तीन महिने कंटिन्यू वाचल्यानंतर तुमची परिस्थितीही सुधारलेली असेल. तुमची अगोदर अगोदर तुमची आर्थिक परिस्थिती कितीही बिकट असू द्या, कितीही बिकट असू द्या, पण हा अध्याय जर तुम्ही रोज नियमाने न चुकता जर वाचला तर तर मी तुम्हाला सांगते शंभर टक्के तुमची परिस्थिती सुधारणार. तुमची जीही बिकट परिस्थिती आहे ती चांगली होणार. तुमच्या आयुष्यामध्ये जी संकटं होती, जे टू डे लाईफमध्ये तुमच्या येणाऱ्या अडचणी होत्या, तुमचे कोणतंही काम पूर्ण होत नव्हतं, ते पूर्णपणे बदललेलं असेल. तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश यायला लागेल, प्रत्येक कार्य तुमचं पूर्ण व्हायला लागेल आणि तुम्ही स्वतःहून तुम्हाला अनुभव आल्यानंतर आयुष्यभरासाठी गुरुचरित्रातील नववा अध्याय तुम्ही कंपल्सरी वाचणार, एवढं मी सांगते, कारण एवढा प्रभावशाली हा उपाय आहे, एवढा प्रभावशाली गुरुचरित्रातील नववा अध्याय आहे. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक दिवशी तुम्ही कोणतीही सेवा करा किंवा न करा, पण गुरुचरित्रातील नववा अध्याय रोजच्या रोज नित्य नियमाने वाचा. दत्त महाराजांच्या समोर एक दहा मिनटं बसा आणि अध्याय वाचण्यासाठी खूप काही वेळ लागत नाही, फक्त नऊ ते दहा मिनटं लागतात. त्यामुळे न चुकता यासाठी असायला हवं ते गुरुचरित्र ग्रंथ. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्या घरामध्ये असायलाच हवा. प्रत्येकाच्या घरामध्ये गुरुचरित्र ग्रंथ हा असायलाच हवा आणि वर्षातून एक वेळा किमान आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण व्हायलाच हवं. तसं तर वर्षातून तीन किंवा सहा गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरामध्ये व्हायला हवी. ज्या घरामध्ये गु ज्या वास्तूमध्ये गुरुचरित्राचं पारायण नियमितपणे केलं जातं त्या घरामध्ये कोणताही वास्तुदोष राहत नाही, त्या घरामध्ये कोणतेही करणी जादूटोणा याचा प्रभाव राहत नाही, त्या घरामधील व्यक्तींना त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये यश येतं, कधीही अपयश त्यांच्या घराची पायरी चढत नाही. म्हणून प्रत्येक सेवेकऱ्यांनी, दत्तभक्तांनी आपल्या घर आपल्या घरामध्ये किमान वर्षातून एक वेळा जमलं तर महिन्यातून एक वेळा म्हणजे वर्षातून बारा गुरुचरित्राचे पारायण करायचे. आणि काहीच जर जमलं नाही तर गुरुचरित्रातील नववा अध्याय आपलं आयुष्य संकटातून मुक्त करण्यासाठी, दरिद्रतेतून मुक्त करण्यासाठी गुरुचरित्रातील नववा अध्याय नक्की नक्की वाचायचा. तर मला नक्की कमेंट करून सांगा की कोण आजपासून गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचायला सुरुवात करणार आहे. जे सुख समृद्ध आहेत ते तर नक्कीच नाही करणार, पण जे दुःखी कष्टी आहेत ते मला नक् नक्कीच करतील. पण आपण जरी खूप छान आहे आपली परिस्थिती तरीही आपण देवाचा आभार म म्हणायला तरी आपण देवाची सेवा ही करायलाच हवी. म्हणून श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर नक्कीच कमेंट करून सांगा की आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि आपले कर्म आणि आपली स्वामी सेवा चालूच ठेवा. स्वामींचं नामस्मरण आपण कधीही कुठेही कोणत्याही अवस्थेत करू शकतो, त्यामुळे नामस्मरण करायला विसरू नका. अखंड नामस्मरण हे स्वामींची सर्वात मोठी सेवा आहे. आणि गुरुचरित्रातील नववा अध्याय नक्कीच वाचा आणि अनुभव मला सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.